आता जो आपण साप किंवा हे नाग पाहिला, नक्की काय होते हे मला माहीत नाही, पण त्यानं थोडासा फणा उगारलेला वाहनाच्या दिशेनं. आणि तो कुठनं आला माहिती आहे का? ह्या इथनं आला असा, तिथनं हळूहळू हळू असा रस्त्याकडं चालला होता. पण तिकडं नेमकं रिक्षा इकडं खाली चालली, त्याच्यामुळे तो परत न रिटर्न फिरला. रिटर्न फिरला तर पुष्ट लावलेलं होतं त्या झाडाच्या हिथनं. चला दाखवतो. हे झाड हे हिथनं असं आहे का नाही, ह्या झाडाच्या हिथनं असा सरळ तिथं निघून गेलाय. आणि तरी मी हे दररोज साफ करत असतो, स्वच्छता ठेवतो. आणि माणसांना एक सवय लागली नालायक आपण म्हणतो बघा, इथं असे अंड बिंड हे आणून ठेवतो. त्याच्यामुळं कसं आहे, त्या वासानं ही ते येत असते. दुसरं इथं काही नाही त्यांना खायला. आणि तो रिवर्स आल्यामुळं काय झालं माहिती आहे का, दोन पदरी रस्ता आहे, म्हणजे हिकुंड तो जातो आणि तिकुंड तो येतो, असं म्हणजे जायला वेगळा आहे आणि यायला वेगळा आहे. त्याच्यामुळं तो हिथंच त्याला निम्म पळता आलं नाही. तिथनं पुढं आणखीन तो निम्मा डांबरी कसा करणार होता. असून द्या, पण त्याचा जीव वाचला महत्वाचं. त्याच्या अंगावरनं पण गाडी गेली असती, जीव वाचला म्हणायचं त्याचा. ठीक आहे, कसं वाटलं नक्की सांगा.